आठ मार्च दोन हजार चौदा मलेशियातल्या क्वालालंपूर इंटरनॅशनल एअरपोर्टवर मलेशिया एअरलाइन्सचं Boeing seven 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 M H three seventy हे विमान टेक ऑफसाठी तयार होतं. या फ्लाईटचे कॅप्टन होते जहारी अहमद शाह आणि को पायलट अब्दुल हमीद. दहा क्रू मेंबर्स आणि दोनशे सत्तावीस प्रवाशांना घेऊन हे विमान रोजप्रमाणे क्वालालंपूरवरून चीनच्या बीजिंगला जाणार होतं. पण ही फ्लाईट रोजसारखी होणार नव्हती. रात्री साधारण दीड वाजता विमानानं टेक ऑफ केलं आणि पुढच्या एका तासानंतर हे विमान साऊथ चायना सीवर पस्तीस हजार फुटांवर उडत होतं. तेव्हा कॅप्टननं व्हिएतनामच्या हो ची मिन सिटीच्या कंट्रोल स्टेशनला सिग्नल पाठवला आणि त्यांचा एअरस्पेस वापरण्याची परवानगी मागितली. आता ही गोष्ट विचित्र नव्हती, कारण एम एच थ्री सेव्हन्टीच्या रोजच्या रुटीनचा भाग होतं. पण विचित्र गोष्ट तेव्हा घडली जेव्हा फक्त एक मिनिट त्रेचाळीस सेकंदांनंतर मलेशिया एअरलाइन्सचं हे विमान रडारवरून गायब झालं. मलेशिया, थायलंड, व्हिएतनाम, चायना यासारख्या देशांचे एअर कंट्रोल स्टेशन्स जे विमानाच्या हालचालींवर नजर ठेवत होते, त्यांना काहीतरी विचित्र जाणवलं. पण एअर कंट्रोल स्टेशनसाठी ही फार मोठी गोष्ट नव्हती, कारण कधी कधी विमानातले ट्रान्सपॉन्डर खराब होतात किंवा बंद केले जातात, मग विमान रडारवर दिसत नाही. एअर कंट्रोल स्टेशन्सनी सतत एम एच थ्री सेव्हन्टीशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण त्यांचे सगळे प्रयत्न वाया गेले. आता इथे विमानाचा पत्ता लागत नव्हता. पण क्वालालंपूर ते बीजिंगचा प्रवास फक्त चार तासांचा होता, म्हणजे थोड्याच वेळात विमानाबद्दल काहीतरी कळेलच असं वाटलं. पण चार तास उलटले तरीही एम एच थ्री सेव्हन्टीचा काहीच पत्ता नव्हता. ते एम एच थ्री सेव्हन्टी बीजिंगच्या एअरपोर्टवर पोहोचलं नव्हतं. या घटनेमुळे सगळ्या एव्हिएशन इंडस्ट्रीत खळबळ उडाली. लगेचच एम एच थ्री सेव्हन्टीला ऑफिशियली मिसिंग घोषित केलं गेलं आणि इथून सुरू झालं एव्हिएशनच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं search operation, search for Malaysian Airline Flight three seventy. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. शेवटचा जेव्हा एम एच थ्री सेव्हन्टी कडून सिग्नल मिळाला होता तेव्हा ते साऊथ चायनाच्या समुद्रामध्ये गल्फ ऑफ थायलंडच्या जवळ होतं. मग तो संपूर्ण भाग चाळला गेला, पण एम एच थ्री सेव्हन्टीचा कोणताच पुरावा सापडला नाही. इथे मलेशिया सरकारने त्यांच्या मिलिटरीला या प्रकरणात सामील केलं आणि त्यांनी त्यांचे रडार रेकॉर्ड्स तपासले. आता इथे महत्वाचं हे की सामान्य एअर कंट्रोल स्टेशन्स विमानातल्या ट्रान्सपॉन्डर्स कडून सिग्नल घेतात, पण मिलिटरी रडार्स रिफ्लेक्शन सिस्टीम वापरतात, ज्याच्यामुळे जास्त माहिती ॲप्ट मिळते. आणि मिलिटरी रेकॉर्ड्समधून असं कळलं की एम एच थ्री सेव्हन्टीनं साऊथ चायना समुद्रात त्याच्या शेवटच्या लोकेशन नंतर राईट टर्न घेतला होता आणि मग मोठा लेफ्ट टर्न घेऊन विमान मलेशियाकडे परतलं, पण ते मलेशियात लँड नाही झालं.
तर देशाला पार करत पिनांग आयलंडवरून पुन्हा एक शार्प राईट टर्न घेऊन अंदमान बेटांजवळच्या समुद्रात पोहोचलं. अंदमान समुद्राचा भाग भारत, म्यानमार आणि थायलंडच्या हद्दीत येतो. त्यामुळे मलेशियाच्या मिलिटरी रडार्सची रेंज तिथपर्यंत नव्हती. मग पुढे एम एच थ्री सेव्हन्टीचं काय झालं असेल याची माहिती सॅटेलाइट कनेक्शन रेकॉर्ड्समधून मिळाली. हवेत उडणारी सगळी विमानं सतत सॅटेलाइटला सिग्नल्स पाठवत असतात आणि जमिनीवर असलेलं कोणतं ना कोणतं स्टेशन ही सिग्नल मॉनिटर करत असतात. अंदमान समुद्रात प्रवेश केल्यानंतर एम एच थ्री सेव्हन्टीचा सॅटेलाइटशी संपर्क तुटला, पण फक्त तीन मिनिटांनंतर एम एच थ्री सेव्हन्टी कडून पुन्हा एकदा कनेक्शन रिक्वेस्ट आली. पण पुढचे सहा तास एम एच थ्री सेव्हन्टी सॅटेलाइटच्या संपर्कात होतं. मग त्यानंतर विमानाचा संपर्क जो तुटला तो कायमचाच. सहा तास प्रवास केल्यानंतर एम एच थ्री सेव्हन्टीचं इंधन संपलं आणि जर तोपर्यंत ते कुठे लँड झालं नसेल तर याचा अर्थ ते कुठेतरी क्रॅश झालं होतं. पण त्या सहा तासात ते विमान कुठे फिरत होतं? आता हे विमान सॅटेलाइटच्या संपर्कात होतं, पण सॅटेलाइट कनेक्शन रेकॉर्ड्स आपल्या विमानाचं अचूक लोकेशन सांगत नाहीत. ऑस्ट्रेलियाच्या पर्थमधल्या एका ग्राउंड स्टेशननं एम एच थ्री सेव्हन्टी आणि सॅटेलाइट्स मधले सिग्नल मॉनिटर केले होते. जेव्हा त्यांना या विमानात काहीतरी बिनसलं आहे असं लक्षात आलं तेव्हा त्यांनी विमानाशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने कितीही कॉल केले तरी दुसऱ्या बाजूने काहीच रिस्पॉन्स आला नाही. तरीही एम एच थ्री सेव्हन्टीचं लोकेशन शोधायचा एक मार्ग होता, तो म्हणजे रेडिओ वेव्स. विमान आणि सॅटेलाइट मधलं कनेक्शन रेडिओ वेव्सच्या मदतीने होतं आणि या रेडिओ वेव्सची लांबी मोजून विमानाच्या लोकेशनचा अंदाज लावणं शक्य होतं. पर्थ ग्राउंड स्टेशननं सगळा डेटा तपासला आणि अंदाज लावला की विमानाची शेवटची लोकेशन हिंद महासागराच्या खूप दक्षिणेकडच्या भागात असावी, म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिका मधला तो भाग जिथे फक्त पाणीच पाणी आहे, तिथेच कुठेतरी M H three seventy crash झालं असावं. पण मोठ्या समुद्रात विमान शोधणं म्हणजे खरंच वाळूत सुई शोधण्यासारखं होतं. सर्च टीमला तिकडे पोचायला सहा ते सात दिवस लागतात आणि सॅटेलाइट डेटाने तर कोणतीच नेमकी लोकेशन दिली नव्हती. त्यांनी जो अंदाजे भाग काढला तो तब्बल पंचेचाळीस लाख स्क्वेअर किलोमीटरचा होता आणि आपल्या भारताचा एकूण पृष्ठभाग आहे तेहतीस लाख स्क्वेअर किलोमीटर, म्हणजे त्यापेक्षा जास्त. तरीही सर्च टीमनं हार मानली नाही. त्यांनी या समुद्रातला प्रत्येक कोपरान कोपरा चाळला आणि हाती काहीच लागलं नाही. माणसांनी जगभरात समुद्रात ठिकठिकाणी हायड्रोफोन्स नावाचे डिव्हायसेस लावलेले आहेत. हे डिव्हायसेस समुद्राच्या सरफेसवरचा कोणताही आवाज रेकॉर्ड करतात. जर एम एच थ्री सेव्हन्टी हिंद महासागराच्या या भागात आलं असेल तर ते पाण्यात क्रॅश झालं असणार, पण हायड्रोफोन्सच्या डेटामधून असा कोणताही आवाज मिळाला नाही ज्यावरून कळेल की हे विमान इथे क्रॅश झालं होतं. आता या सगळ्यात एक वर्ष उलटलं तरी सर्च टीमच्या हाती कोणताच पुरावा लागला नाही. आता जगभरातला गव्हर्नमेंट्सने सुद्धा हात टेकले होते. पण मग काहीतरी असं घडलं ज्याच्यामुळे स्लो झालेल्या सर्च ऑपरेशनला गती मिळाली.
एकोणतीस जुलै दोन हजार पंधरा मॅदागास्कर जवळच्या रियुनियन आयलंडच्या किनाऱ्यावर एक दोन मीटर लांबीचा मेटलचा तुकडा सापडला, जो एखाद्या विमानाचा भाग होता. तपासणी झाली तेव्हा हे सिद्ध झालं की तो एम एच थ्री सेव्हन्टीचा तुकडा होता. पण हिंद महासागराच्या दक्षिणेकडे जिथे विमानाची शेवटची लोकेशन असावी असं मानलं जात होतं, तिथून चार हजार किलोमीटर दूर मॅदागास्करला हा तुकडा कसा सापडला? तर जेव्हा समुद्राच्या प्रवाहांचा डेटा चेक केला तेव्हा असं कळलं की हिंद महासागराचे पाण्याचे लोट आफ्रिकेच्या दिशेने कचरा आणि सामान वाहून नेतात. मग सर्च टीमने आसपासच्या देशांच्या किनाऱ्यावर जाऊन शोधाशोध सुरू केली आणि त्यांना विमानाचे तब्बल तीस ते पस्तीस तुकडे सापडले. पण यातले फक्त तीनच तुकडे एम एच थ्री सेव्हन्टीचे असल्याची खात्री पटली आणि यातूनही असं काहीच हाती लागलं नाही की ज्याच्यामुळे विमान क्रॅश झाल्याचं स्पष्टीकरण येतं. आता यानंतर पुन्हा एकदा हिंद महासागराला एम एच थ्री सेव्हन्टीचं शेवटचं डेस्टिनेशन मानून ऑपरेशन सुरू झालं. पण पुन्हा एकदा सर्च टीमच्या हाती काहीच लागलं नाही. तब्बल तीन वर्ष चाललेल्या या ऑपरेशन नंतर नोव्हेंबर दोन हजार सतरा मध्ये M H three seventy search mission officially बंद करण्यात आलं. आता यानंतर हे विमान कसं गायब झालं याच्या काही थिअरीज समोर आल्या. एम एच थ्री सेव्हन्टी मध्ये दोनशे सत्तावीस प्रवासी, दहा क्रू मेंबर्स आणि दोन पायलट होते. याशिवाय अकरा हजार किलो सामान होतं आणि त्या ढीगभर लिथियम आयन बॅटरीज होत्या. आता याआधी सुद्धा असं अनेक वेळा झालंय की बॅटरीजमुळे विमानाला आग लागली आणि इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. कदाचित एम एच थ्री सेव्हन्टीचंही काही असंच झालं असेल, म्हणून पायलटनं साऊथ चायना समुद्रातून टर्न मारून विमान मलेशियाकडे परत आणायचा प्रयत्न केला. पण या थेअरी समोर काही आणखी प्रश्न उभे राहिले. म्हणजे जर विमानाला आग लागली असेल आणि ते क्रॅश झालं असेल तर विमान कुठेतरी पडलं असेल ना, आणि साऊथ चायना समुद्रात लिथियम आयन बॅटरीमुळे आग लागली असेल तर विमान हिंद महासागरात कसं काय पोहोचलं? याचं उत्तर कोणाकडेच नाही. आणखी एक थिअरी अशी की टेक्निकल एररमुळे पायलटच्या केबिनमध्ये प्रेशर बिघडलं असेल आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे दोन्ही पायलट बेशुद्ध झाले असतील आणि कदाचित हीच ती वेळ होती जेव्हा एम एच थ्री सेव्हन्टी तीन मिनिटांसाठी सॅटेलाइटपासून डिस्कनेक्ट झालं होतं. मग ते ऑटो पायलट मोडला गेलं असेल आणि मशीननं आपोआप सॅटेलाइटला कनेक्शन रिक्वेस्ट पाठवली असेल आणि म्हणूनच विमान सहा तास सॅटेलाइटच्या संपर्कात होतं. पण जेव्हा केबिनशी संपर्क साधायचा प्रयत्न झाला तेव्हा समोरून कोणताच रिस्पॉन्स आला नाही. पण हे विमान जेव्हा पिनांग आयलंड जवळ होतं तेव्हा तिथे विमानाने शार्प टर्न घेतला होता आणि त्यानंतर ते अंदमानाच्या समुद्रात गेलं. एव्हिएशनच्या तज्ज्ञांचं ठाम मत आहे की ऑटो पायलट मोडवर इतका शार्प टर्न घेणं शक्यच नाही, कारण तशी प्रोग्रामिंगच नाहीये. त्यानंतर थिअरी आली हायजॅकिंगची. M H three seventy take off करायच्या आधी दोन लोकांना पकडलं होतं ज्यांचे पासपोर्ट बनावट होते.
त्यामुळे असा अंदाज लावला गेला की कदाचित यांनी किंवा त्यांच्या साथीदारांनी विमान हायजॅक केलं असेल. पण पोलिसांनी त्या दोघांची चौकशी केली तेव्हा कोणतेच कनेक्शन सापडलं नाही. ते दोघे सामान्य गुन्हेगार होते जे चोरीच्या केसपासून वाचण्यासाठी मलेशियातून पळत होते. दोन हजार सोळा मध्ये मलेशियन पोलिसांची एक गुप्त रिपोर्ट लीक झाली. त्यात असं सांगितलं गेलं की कॅप्टन जहारी अहमद शाह यांच्या घरी एक फ्लाईट सिम्युलेटर सापडलं. ही अशी मशीन असते जी पायलट रिअल विमान उडवण्याचा सराव करण्यासाठी वापरतात. आता फ्लाईट सिम्युलेटर असणं ही काही मोठी गोष्ट नव्हती, पण त्यात जे कॉर्डिनेट्स होते त्याचा शेवट हिंद महासागरामध्ये होता. मग प्रश्न असा पडतो की कॅप्टन जहारी यांनी मुद्दाम विमान क्रॅश केलं? पण हे कॉर्डिनेट शंभर टक्के जुळले नाहीत आणि हिंद महासागराच्या इथे विमान गायब होण्याआधी विमान खूप वेळ हवेत फिरत होतं. काही लोकांचं असंही म्हणणं आलं की जहारी यांनी एखाद्या दहशतवादी संघटनेकडून पैसे घेतले आणि जाणून बुजून M H three seventy crash केलं. आणि असंही सांगितलं गेलं की त्यांनी विमान पिनांग आयलंडपर्यंत नेलं कारण तिथे त्यांचा जन्म झाला होता आणि त्यांना शेवटचं आपलं शहर पाहायचं होतं. पण जहारी यांच्यावर लावलेल्या आरोपांना कोणताही ठोस पुरावा नाही. त्यांना अठरा हजार तासांपेक्षा जास्त फ्लाईटचा अनुभव होता. ते खूप श्रीमंत होते आणि त्यांची मानसिक स्थितीही खूप चांगली होती. पण काही पैशांसाठी ते इतका मोठा कांड करतील हे जवळजवळ अशक्य होतं. आता जहारी यांच्यावर शंका घेतली गेली, तशीच को पायलट अब्दुल हमीद यांच्यावरही शंका घेतली गेली. कारण जेव्हा एम एच थ्री सेव्हन्टी मलेशियाच्या वरून जात होतं तेव्हा अब्दुल हमीद यांचा सेलफोन मलेशियाच्या एका टॉवरशी कनेक्ट झाला होता. असं सांगितलं गेलं की कदाचित त्यांना विमान गायब होणार हे आधीच माहीत होतं आणि ते शेवटचा आपल्या कुटुंबाशी बोलायचा प्रयत्न करत होते. पण यालाही पुरावा नाही. कदाचित त्यांच्या फोनने मलेशियाच्या हद्दीत आल्यावर आपोआप कनेक्शन रिक्वेस्ट पाठवली असेल. दोन हजार अठरा मध्ये आणखी एक थेअरी समोर आली ज्याने या आधीच्या सगळ्या थेऱ्यांवर प्रश्न उभे केले. फ्रान्सच्या एका इंडिपेंडंट रिसर्च टीमने हा सगळा डेटा पुन्हा तपासला आणि असं सांगितलं की एम एच थ्री सेव्हन्टी हिंद महासागरात नाही तर ऑस्ट्रेलियाच्या खूप जवळच्या क्रिसमस आयलंडच्या दिशेने गेलं असेल. पण गेल्या काही वर्षात तिथेही सर्च ऑपरेशन झाली पण काही सापडलं नाही. आता प्रश्न असा आहे की एम एच थ्री सेव्हन्टीचं नेमकं काय झालं? आजही ते पृथ्वीवर कुठे पडलं असेल? कदाचित हा प्रश्न आता कायमचा प्रश्नच राहील. या रहस्यमय विमानाचा शेवट कसं झालं असेल, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.